Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यात मागठाणे गावातील तलाठीपाडा या पाड्यावर आदिवासी वस्ती गरीब मोलमजुरी करणाऱ्या शेतकरी कुटुंबाच्या घराला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने या आगीमध्ये तीन घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तीन घरातील पूर्ण वस्तू जळून खाक झाल्या आहेत. कुटुंबातील दैनंदिन वस्तू तसेच पैसे, महत्त्वाची कागदपत्रे देखील पूर्णपणे जळून खाक झाले आहे. घर पूर्णपणे पेटल्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. जीवनावश्यक वस्तू नाहीशा झाल्या आहेत. यामध्ये कुटुंब प्रमुख उषा बाळाराम जाधव, प्रवीण बाळाराम जाधव, महेश गुरुनाथ वाघे या तिघांचे घरे पूर्णपणे जळून खाक झाले आहे. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, palghar.
ते तिथून वरून आकाश दिसते.
याच्यात पाणी होता ना.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.